नमस्कार, जय हिंद. सर्व विद्यार्थी मित्रांचं स्वागत आहे आपल्या tikkar marathi police bharti या YouTube चॅनलवर. मी नीता घुले पानसरे तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते. आज आपले सिरीज आहे हंड्रेड डे चॅलेंजची. ठीक आहे, आपण हंड्रेड डे चॅलेंज घेत आहोत सामान्य विज्ञानाचं. त्यामध्ये तुम्हाला पीवायक्यू अतिसंभाव्य सगळे क्वेश्चन मिळतात. आजच्या सेशनमध्ये आपण जे पीवायक्यू घेतलेले आहेत ते सगळे दोन हजार एकोणावीस चे आहेत. ठीक आहे, म्हणजे तुम्हालाही माहिती असावे की आपण जे अभ्यास करत आहोत ते पीवायक्यू आहे, म्हणजे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरचा आपण अभ्यास करतो आणि यातून तुम्हाला बरीचशी माहिती मिळते की कोणत्या टॉपिकचा अभ्यास करायचा आहे, कोणत्या टॉपिकमध्ये कसे प्रश्न विचारले जातात. ओके, तर दोन हजार एकोणावीस चे शिपाई, बॅट्समन आणि चालकसाठीचे पीवायक्यू आपण घेतले आहे. यामध्ये कंबाईन पीवायक्यू आहे. ठीक आहे, तुम्हाला व्हिडिओ आवडल्यानंतर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओच्या शेवटी बट व्हिडिओची जी आपली ही लिंक आहे ती सगळीकडे शेअर करून घ्यायची आहे. ठीक आहे, तर सुरू करूया आपण आपल्या लेक्चरला. तर बघा, पहिला प्रश्न बघा, तुम्हाला आन्सर येत असतील ना की तुम्ही लगेच ऑफलाईन कमेंट मध्ये सांगायचे की पहिल्याचं हे आन्सर होतं. ठीक आहे, आता काय बघा, पृथ्वीच्या पृष्ठभागावर पृथ्वीचे गुरुत्व त्वरण किती असते. ठीक आहे, काय विचारलं, पृथ्वी. पृथ्वी काय आहे, आपला ग्रह आहे ज्यावर आपण राहतो. मग पृथ्वीचा जो पृष्ठभाग आहे त्यावरती गुरुत्व त्वरण. आता गुरुत्व त्वरण म्हणजे काय की पृथ्वीवर गुरुत्वाकर्षण बल आहे, ग्रॅव्हिटेशनल फोर्स आहे. मग तो ग्रॅव्हिटेशनल फोर्स प्रत्येक गोष्टीला आपल्या केंद्रकाकडे ओढतो, है ना. केंद्रकाकडे काय करतो तो ओढतो, म्हणजे काय करतो, त्याला अट्रॅक्ट करतो. मग ते केंद्रकाकडे ओढण्याचा जो तो फोर्स आहे त्याला आपण मोजतो. मग त्याला मोजण्याचं एक परिमाण आहे ज्याला आपण गुरुत्व त्वरण म्हणतो. मग ह्याची किंमत जी आहे ती कॉन्स्टंट असते, ती बदलत नाही. गुरुत्व त्वरणाची जी किंमत आहे ती कॉन्स्टंट आहे, ती बदलत नसते. ठीक आहे, मग काय येणार आहे आपला आन्सर बघा, तुम्हाला जे दिलेलं आहे तुम्हाला आन्सर माहिती असेल तर तुम्ही देऊ शकता. तर गुरुत्व त्वरणाची किंमत आहे नऊ पॉईंट एक्क्याऐंशी मीटर पर सेकंड स्क्वेअर. ठीक आहे, समजलाय? तर जाऊया आपण आपल्या पुढच्या प्रश्नावर. हा प्रश्न तुम्हाला दोन हजार एकोणावीस शिपाई भरतीसाठी आलेला होता. ठीक आहे, पोलीस शिपाईसाठी आलेला प्रश्न आहे. आणि बघा पीवायक्यू सतत रिपीट होतात, सेव्हन्टी फाय पर्सेंट सामान्य विज्ञान रिपीट असतं. ठीक आहे, त्याच्यामुळे तुम्ही पीवायक्यू चा अभ्यास करा. बघा दोन हजार सतरा पासून जे तुम्ही पीवायक्यू बघाल तर आता दोन हजार तेवीस ला तेच रिपीट झालेले, त्यामुळे त्याचा जास्त अभ्यास करा. दोन हजार तेवीस चे आपण घेणारच आहोत. ठीक आहे, हा दोन हजार एकोणावीस चा आपण घेतलेला आहे. बरं, पुढचा प्रश्न बघा, संपूर्ण परजीवी वनस्पती कोणती आहे? परजीवी, संपूर्ण, संपूर्ण म्हटलेलं आहे म्हणजे टोटली परजीवी. परजीवी म्हणजे काय की दुसऱ्याच्या जीवावर अवलंबून राहणारी, स्वतःच्या पोचण्यासाठी दुसऱ्यावरती अवलंबून राहणाऱ्या जीवाला परजीवी म्हणतात. ठीक आहे, आपण पण परजीवीच आहोत, पण आपल्याला काय विचारलं त्यांनी, वनस्पती विचारलेली, मानव विचारलं का नाही, आणि इथे पण वनस्पतीच दिलेले आहे. बघा, जे स्वतःचं अन्न स्वतः तयार करतात त्यांना आपण ॲलोट्रॉप्स म्हणतो, ॲटोट्रॉप्स. ठीक आहे, आणि जे दुसऱ्यांवर डिपेंड करतात जसं आपण, आपण हेटेरोट्रॉप्स आहोत, आपल्याला वनस्पती लागतात, आपल्याला धान्य लागतं, कोणी नॉनव्हेज पण खातं. ठीक आहे ना, आपण दुसऱ्यावरती डिपेंडंट आहे पोषणासाठी. तसंच संपूर्ण परजीवी वनस्पती कोण आहे मग ह्याच्यामध्ये सूर्यफूल, ऊस, अमरवेल कोण येईल सांगायचंय तुम्ही पण मला कमेंटद्वारे. आपला आन्सर येणार आहे अमरवेल. अमरवेल काय आहे? ही एक अशा पद्धतीची वनस्पती आहे की जी तुम्हाला आंब्याच्या झाडावर दिसेल बघा ती, तर त्यावरती तिला काढलं जरी ना तर ती पुन्हा त्याच जागेवर परत येते आणि ती त्या झाडापासून, ठीक आहे, ही जी वनस्पती आहे ती एखादं समजा झाड आहे, आंब्याचं झाड आहे ज्याला असते, तर ती पूर्ण अशी विळखा घालून असते, पूर्ण विळखा घालून ती अशी अशी वाढते आणि ती काय करते, त्या झाडातूनच तिचं पोषण घेते आणि हळूहळू त्या झाडालाच ती काय करून टाकते, एकदम आपण बोलतो ना एकदम पोकळ करून टाकते त्याला, त्या झाडाला, त्याचं पोषण करून स्वतःचं पोषण त्याच्यातून घेऊन घेऊन ते झाड एकदम बिनकामाचं होऊन जातं नंतर. मग ही तुम्ही जर त्या झाडावरनं तिला काढलं जरी ना तरी ती पुन्हा तिथेच येते, म्हणून तिला आपण अमरवेल म्हणतो. ठीक आहे, समजलं? ही पूर्ण कोण आहे? परजीवी आहे, संपूर्ण परजीवी वनस्पती आहे. ठीक आहे, समजलं असेल तर पटकन व्हिडिओला लाईक करून घ्या. बघणाऱ्यांनो, जे व्हिडिओ बघताय हा तुम्हीच, तुम्हालाच सांगते, तुम्ही व्हिडिओ बघताय पटकन व्हिडिओला लाईक करून घ्यायचा आहे. आपल्या व्हिडिओच्या लिंकला सगळीकडे सगळ्या ग्रुपमध्ये जे विद्यार्थी मित्र पोलीस भरती करताय सगळीकडे आपली लिंक गेली पाहिजे. ठीक आहे, चला बघूया पुढचा प्रश्न. बघा, वाफेच्या इंजिनचा शोध कोणी लावला? वाफेची जी इंजिन होती तिचा शोध कोणी लावला हा प्रश्न खूप वेळेस विचारला गेलेला आहे. Newton, James Watt, Einstein, Leo काय दिलेलं आहे? टॉलस्टॉय. ठीक आहे, आता न्यूटनने काय केलं? न्यूटन, आयझॅक न्यूटन यांनी गुरुत्वाकर्षणाचा शोध लावलाय, माहिती आहे आपल्याला. आईन्स्टाईननी सापेक्षतेचा सिद्धांत मांडला, माहिती आहे आपल्याला. लिओ टॉलस्टॉय हे प्रसिद्ध लेखक आहे, हे पण माहिती आहे. मग उरला आहे जेम्स वॅट. ठीक आहे, मग वाफेच्या इंजिनचा जो शोध आहे तो जेम्स वॅट या शास्त्रज्ञाने लावला होता. हा प्रश्न पीवायक्यू म्हणजे खूप, जसं आपण म्हणतो ना इम्पॉर्टंट, तो व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट किंवा मोस्ट इम्पॉर्टंट म्हणून तुम्ही घ्या, कारण प्रत्येक आणि प्रत्येक वर्षी विचारलेला प्रश्न आहे. जिल्हा जरी बदलला तरी हा प्रश्न प्रत्येक वर्षी टाकलेला आहे. ठीक आहे, कोणत्या जिल्ह्यातील हे माहित नाही आता आपल्याला येताना, बट हा प्रश्न येणारच आहे, त्यामुळे व्यवस्थित लक्ष द्यायचंय. ठीक आहे, जाऊया आपण पुढच्या प्रश्नाला. त्याआधी बघा tikkar मराठीचा ठोकळा, जसं आपले उमेश सर म्हणतात घ्या ठोकळा आणि व्हा मोकळा, असं ते का म्हणत असतील, कारण ह्या ठोकळ्यामध्ये पोलीस भरतीमध्ये येणारे सगळ्या सब्जेक्टचे क्वेश्चन आन्सर तुम्हाला टॉपिक नुसार मिळणार आहे. म्हणजे दहा हजार प्लस टॉपिक नुसार प्रश्न उत्तरांचा संच तुम्हाला tikkar मराठीच्या ठोकळ्यात मिळणार, ज्यामध्ये शिपाई, चालक, कारागृह, एस आर पी एफ आणि बॅट्समन सगळ्या पद्धतीचे पीवायक्यू अतिसंभाव्य क्वेश्चन सगळे यामध्ये ऍड केलेले आहे. ठोकळ्याची किंमत आहे नाईन्टी नाईन रुपये. कुठे मिळणार तुम्हाला? tikkar मराठीच्या ऍपवर. ठीक आहे, याबद्दल तुम्हाला अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे tikkar मराठीचा, तिथे कॉन्टॅक्ट करायचा. ओके, चला घेऊया पुढचा प्रश्न. त्याआधी अजूनही तुम्ही व्हिडिओ लाईक केलेला नसेल तर लाईक करून घ्यायचा आहे आणि प्रत्येकाला शेअर करायचा आहे. ठीक आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पहिले सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे प्रत्येक नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पहिले पोहोचेल. आता बघा प्रश्न आहे की खालीलपैकी एक जीवी सजीव कोणता आहे? एकपेशीय सजीव. एकपेशीय म्हणजे सिंगल सेल, एकच सेल, एकच पेशी असलेला. आता एक पेशी असलेला सांगितलंय वडाचे झाड, झुरळ, अमिबा, मानव. आता मानव बहुपेशीय आहे माहितीये, काही शंकाच नाहीये. त्यानंतर वडाचे झाड हे पण बहुपेशीय आहे. आपल्याला काय सांगितलेलं आहे की एकच पेशी असलेला कोण आहे? अमिबा. आपण अमिबाला म्हणजे तुम्ही तर पाच पाचवी पासूनच शिकलेला आहात की अमिबा हा एक पेशीय सजीव आहे. त्याच्यात जीवनक्रिया ज्या काही घडतात ते त्या पेशीमध्येच घडत असतात, है ना. जाऊया पुढच्या प्रश्नावरती. बघा नेक्स्ट क्वेश्चन, मिथेन गॅसचे रेणुसूत्र काय आहे? बघा मिथेन वरती प्रश्न असाही विचारला जातो की मार्श गॅस म्हणून कोणाला ओळखलं जातं. त्याच्यानंतर गोबर गॅसमध्ये कशाचा उपयोग केला जातो, म्हणजे असे काही प्रश्न मिथेन बद्दल विचारले जातात. ठीक आहे, मग आता इथे फक्त सिंपल तुम्हाला रेणुसूत्र विचारलेलं आहे. मग मिथेन गॅसचं रेणुसूत्र काय सांगायचंय, पटकन न विचार करता एक सेकंदात उत्तर द्या बरं पटकन. काय येणार आहे आपला आन्सर? C H four. काय आन्सर येणार आहे? सी एच फोर हे काय आहे त्याचं रासायनिक सूत्र आहे आणि मिथेनला आपण मार्श गॅस म्हणून सुद्धा ओळखतो. ठीक आहे, मार्श गॅस समजलं असेल तर जाऊया पुढच्या प्रश्नावर. सर्व योग्य दाता रक्तगट कोणता आहे? सर्व योग्य दाता ज्याला आपण म्हणतो युनिव्हर्सल डोनर, युनिव्हर्सल डोनर विचारलेला आहे, जो स्वतः सगळ्यांना रक्त देतो बट कोणाकडनं घेत नाही त्याच्या रक्तगटाशिवाय. मग इथे दिलंय तुम्हाला ओ, ए, ए बी आणि बी. काय येणार आहे आन्सर पटकन सांगायचंय कमेंटद्वारे एकदम फास्ट की मॅडम ह्या नंबरच्या क्वेश्चनचं ह्या नंबरचा आन्सर आहे, अशा तुमच्या मला कमेंट आल्या पाहिजे. सांगा काय येणार आहे आन्सर आपलं? अरे वा, व्हेरी गुड, बरोबर ओळखलेलं आहे तुम्ही. आन्सर आहे आपलं ए, म्हणजे काय सर्व योग्य दाता आहे ओ. मग आता ओ मध्ये पॉझिटिव्ह निगेटिव्ह दोन फॅक्टर असतात. बघा पॉझिटिव्ह म्हणजे R H factor, R H factor ज्या रक्तगटामध्ये असतो तो असतो पॉझिटिव्ह, ठीक आहे, आणि ज्याच्यामध्ये नसतो, ठीक आहे, आर एच काय आहे अबसेंट आहे, तर त्याला आपण काय म्हणतो, तशा रक्तगटाला म्हणतो आपण निगेटिव्ह. ठीक आहे, समजलेलं आहे. मग आता ओ कसा पाहिजे आपल्याला? निगेटिव्ह. ओ निगेटिव्हला आपण युनिव्हर्सल डोनर म्हणतो, ओ पॉझिटिव्हला युनिव्हर्सल डोनर म्हणत नाही, कारण ओ निगेटिव्ह मध्ये हा आर एच फॅक्टर नसतो, त्यामुळे तो कोणत्याही रक्तगटात मिक्स होतो. आर एच फॅक्टर काय आहे हे तुम्ही जर आधीच्या सिरीज केल्या नसतील तर ते करा, त्यामध्ये तुम्हाला सर्व दिसणार आहे. ठीक आहे, आर एच फॅक्टर आपल्या आरबीसीज वर असलेला अँटीजन आहे, लाल रक्तपेशींमध्ये असलेलं अँटीजन हे असतं. ठीक आहे, समजलेलं आहे. जे प्लस आहे त्या सगळ्यांमध्ये आर एच असतो, जो नाही त्याच्यामध्ये आर एच नसला तर तो रक्तगट निगेटिव्ह असतो. तर आपला युनिव्हर्सल डोनर कोण आहे तर ओ निगेटिव्ह, आणि युनिव्हर्सल एक्सेप्टर कोण आहे A B positive. A B positive काय आहे एक्सेप्टर.
समजलं? चला, समजलं असेल तर लगेच जाऊया आपल्या पुढच्या प्रश्नावर. ओके, आतापर्यंत फक्त व्हिडिओ बघता आहात आणि लाईक केलेले नाही असे खूप मला दिसत आहे इकडनं, तर पटकन व्हिडिओला लाईक करून घ्या. सेशनच्या लिंकला आपली हे जे सेशन आहे त्याला सगळीकडे शेअर करायचंय. ओके, बर, आता बघा ऑनलाईन प्रॅक्टिस मॉक टेस्ट. आता online practice mock test police भरतीसाठी खास तुमच्यासाठी आणण्यात आलेली आहे. बघा, त्यामध्ये तुम्हाला ही लाईव्ह स्वरूपाची मॉक टेस्ट आहे. कशी आहे? लाईव्ह. बघा, दररोज रात्री आठ वाजता तुम्हाला ही मिळणार. दररोज रात्री कितीला मिळणार? आठ वाजता मिळणार. त्यामध्ये दररोज मध्ये काय मिळणार? तर सोमवारी मराठी व्याकरण पंचवीस प्रश्न, मंगळवारी बुद्धिमत्ता पंचवीस प्रश्न, बुधवारी सामान्य ज्ञान पंचवीस प्रश्न, त्यानंतर गुरुवारी अंकगणित पंचवीस प्रश्न, शुक्रवारी चालू घडामोडीचे पण पंचवीसच आणि शनिवारी तुम्हाला फुल लेंथ पेपर मिळणार. म्हणजे प्रत्येक पंचवीस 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 असे शंभर प्रश्न. मिनिटं किती मिळणार? नव्वद मिनिटं. मग याचा काय फायदा होईल मॅडम, असं जर तुमच्या डोक्यात येत असेल तर या मॉक टेस्टचा फायदा इतका आहे तुम्हाला की तुम्ही जर मॉक टेस्ट सॉल्व्ह केली तर तुम्हाला समजणार आहे कोणत्या टॉपिकला मला किती वेळ लागतो, हा टॉपिक करायला मला वेळ लागला नाही पाहिजे किंवा माझं जास्त वेळमध्ये जातंय, मला कमी वेळ करायचा आहे, टॉपिकला आपण कसं अभ्यास केला पाहिजे किंवा ह्या टॉपिक मधले कोणते प्रश्न येतात. म्हणजे तुमचा एक नाही तीन तीन गोष्टींचा अभ्यास इथे होऊन जाणार आहे. एक तर तुमचं टाइम मॅनेजमेंट, दुसरं म्हणजे टॉपिकचा अभ्यास की कोणता टॉपिक परीक्षेला सारखा विचारला जातो, तिसरं म्हणजे या टॉपिकला मला किती काय करायचंय, किती अभ्यास करायचा आहे, किती लेवलचा अभ्यास करायचा आहे, हे तीन गोष्टी तुमच्या याच्यामध्ये क्लिअर होतात आणि तुम्हाला वेळ कळतो. पंचवीस प्रश्न आहे तर तुम्हाला फक्त वीस मिनिटं मोस्टली दिलेले आहेत, जास्त नाही. मराठीचं तुम्ही पंचवीस साठी घेणार आहात तर वीसच मिनिटात तुमची टेस्ट संपून जाईल. साडेआठ नंतर जाल तर टेस्ट तिथे मिळणार नाही. त्याच्यामुळे मॉक टेस्ट घ्या, सॉल्व्ह करा आणि पटकन सांगायचं आहे की किती तुम्हाला फरक पडलेला आहे, याच्याने तुमची स्टडी लेवल वाढली आहे की नाही. ठीक आहे, ही मॉक टेस्ट तुम्हाला नाईन्टी नाईन रुपीजला मिळणार आहे. डाउनलोड करायचा आहे tikkar Marathi app. Tikkar Marathi app मध्ये तुम्हाला मॉक टेस्ट मिळणार आहे. ठीक आहे, अजून तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर आपला ऑफिस नंबर आहे बघा eight two double three double zero seven three seven three वर कॉल करा. ओके, चला घेऊया पुढचा प्रश्न. मुडदूस हा विकार कोणत्या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे होत नाही? काय येईल बरं आन्सर? हा प्रश्न रोजच येतो मॅडम असं म्हणणारे भरपूर असतील आता इकडे. मी तुम्हाला काय विचारलंय? होत नाही. मग मुडदूस कशामुळे होतो हे पण तुम्हाला माहिती पाहिजे. मग कशामुळे होत नाही याचा आन्सर तेव्हाच कळणार आहे, है ना. इथे फक्त प्रश्न बदलला गेलेला आहे, फक्त होत नाही एवढा प्रश्न मी वाढवलेला आहे. हम्म? मुडदूस हा विकार कोणत्या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे होत नाही, तर तो ए बी सी कोणामुळेच होत नाही, तर आपला आन्सर येणार सर्व बरोबर. मुडदूस कोणामुळे होतो? डी जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे, डी जीवनसत्व.
डी जीवनसत्वामुळे कोणता त्रास होतो? मुडदूस. मुडदूस म्हणजे काय होतं? कोणाला होतो? लहान मुलांना. ठीक आहे, लहान मुलांच्या ज्या अस्थी आहे, हाडे आहेत, त्या आधीच ते आधीच नाजूक असतात. मग मुडदूस हा आजार झाला म्हणजे ते हाडे वाकतात. ठीक आहे, हाडांना प्रॉब्लेम येतो. डी जीवनसत्व कमी झालं की त्यांचे जे हाडे आहेत ते अजून प्रमाणात वाकतात. लहान मुलांमध्ये हा त्रास होतो. त्याच्यामुळे काय करायचंय, लहान मुलांना कोवळ्या उन्हामध्ये बसायला सांगायचंय किंवा आपण त्यांच्यासोबत बसायचे जाऊन. ठीक आहे, अजीवनसत्वामुळे रातांधळेपणा होतो, बी मुळे बेरीबेरी होतो, सी मुळे स्कर्वी होतो. हे पण लक्षात ठेवायचंय. पटकन जाऊया आपल्या पुढच्या प्रश्नावर. समजलंय ना? समजतंय का सेशन? हे पण तुम्ही ऑफलाईन कमेंट करून सांगायचंय. ठीक आहे, कार्बनचा अणुअंक किती आहे? कार्बनचा ॲटॉमिक नंबर, अणुअंक म्हणजे काय? ॲटॉमिक नंबर. ठीक आहे, ॲटॉमिक नंबर किती आहे सांगा. सहा, चार, बारा, पाच. सांगा ॲटॉमिक नंबर, अणुक्रमांक, अणु अंक किती आहे? सहा आहे. व्हेरी गुड, बरोबर सांगताय. ठीक आहे, मग त्याचा हे किती आहे? अणुवस्तुमानांक म्हणजे ॲटॉमिक मास किती आहे त्याचा? ॲटॉमिक मास आहे बारा. ठीक आहे, ॲटॉमिक मास किती आहे? बारा. समजलंय? आता मला सांगा ॲटॉमिक नंबर, ॲटॉमिक नंबर आणि ॲटॉमिक मास म्हणजे काय? पटकन सांगायचं आहे. काय येणार आहे आपला आन्सर? <clears throat> आपला आन्सर सहा आलं. ॲटॉमिक नंबर आणि ॲटॉमिक मास. आता ॲटॉमिक मास म्हणजे काय? बघा, प्रोटॉन न्यूट्रॉन प्लस प्रोटॉनची बेरीज म्हणजे काय आली? बारा. याला आपण काय म्हणतो? ॲटॉमिक मास म्हणजे अणु वस्तुमान म्हणतो. ठीक आहे, समजतं आहे? आवाज येतोय क्लिअर? ठीक आहे, समजलं असेल तर पटकन सेशनला लाईक करून लिंकला शेअर करायचं आहे. ठीक आहे, आणि अणु अंक म्हणजे प्रोटॉन्सची संख्या, हम्म नंबर ऑफ प्रोटॉन्स. ओके, समजलं असेल तर जाऊया पुढच्या प्रश्नावरती. आणि हा कार्बनची संज्ञा आहे सी. बघा तुम्हाला सी मध्ये इथे लिहून देते मी. हे काय काढलेलं आहे? कार्बन. कार्बनची काय आहे इथे संज्ञा. ठीक आहे, अणुवस्तुमानांक काय येणार आहे त्याचा? बारा येणार आहे. समजलंय? अणुवस्तुमानांक काय येणार आहे? बारा येणार आहे. आणि ॲटॉमिक नंबर अणु क्रमांक किती येणार आहे? सहा येणार आहे. ठीक आहे, हे काय काढलंय? कार्बनचं. आता जाऊया पुढच्या प्रश्नावर. समजलंय ना? स्क्रीनशॉट काढून घ्या, त्यासाठी मी साईडला झालीये.
बरं, पुढचा प्रश्न, ज्या दोषामुळे व्यक्ती दूरच्या वस्तूला स्पष्टपणे पाहू शकत नाही त्याला काय म्हणतात? म्हणजे जो दोष झालेला आहे ज्यामुळे आपण व्यक्ती काय करतो, दूरच्या वस्तू स्पष्टपणे पाहू शकत नाही, दूरची वस्तू आहे हा तिला आपण पाहू शकत नाही, मग तिला आपण काय म्हणणार? मायोपिया, हायपरमेट्रोपिया, मोतीबिंदू, कॉर्निया. कॉर्निया हा काय आहे, डोळ्यातील भाग आहे. ठीक आहे, मग हे याचा आन्सर येणारच नाही. मोतीबिंदू मध्ये काय होतं की डोळ्यावरती साय जमा होते, डोळे असे व्हाईट व्हाईट दिसतात, मग त्याच्यामध्ये दूरचं आणि जवळचं काही येत नाही, त्याच्यामुळे हे पण येणार नाही. मग उरला हायपरमेट्रोपिया आणि मायोपिया. ठीक आहे, मग काय आन्सर येईल की ज्या दोषामुळे व्यक्ती दूरच्या वस्तूला स्पष्टपणे पाहू शकत नाही त्याला आपण म्हणतो, बरोबर सांगताय, बरोबर सांगताय, सगळ्यांनी सांगायचं आहे, आन्सर आहे मायोपिया. हम्म आन्सर काय आहे? मायोपिया, ज्यालाच तुम्ही निकट दृष्टीता म्हणतात. काय म्हणतात? निकट दृष्टीता. ठीक आहे, समजले. हायपर मायोपिया म्हणजे दूरदृष्टीता. ठीक आहे, हायपर मायोमेट्रोपिया म्हणजे दूरदृष्टीता. समजलं असेल तर जाऊया पुढच्या प्रश्नावर. बघा, फुफ्फुसांचे मुख्य कार्य कोणते? फुफ्फुस म्हणजे लंग्स. ठीक आहे, यांचे मुख्य कार्य काय आहे? फुफ्फुसांमध्ये नंबर ऑफ वायुकोश असतात. ठीक आहे, वायुकोश म्हणजे अल्व्हिओलस. श्वसनिका ज्या असतात त्या श्वसनिकांच्या शेवटी फुग्यासारखं स्ट्रक्चर असतं. बघा, अशा श्वसनिका असतात, त्या श्वसनिकांच्या शेवटी असं फुग्यांसारखं स्ट्रक्चर तयार झालेलं असतं, ज्याला आपण काय बोलतो? वायुकोश बोलतो. काय बोलतो ज्याला? वायुकोश बोलतो. ह्या वायुकोशामधून काय तयार काय तयार होत असतं? वायुकोशामधून हवेची हम्म काय होते? देवाणघेवाण होते. म्हणजे शरीरामध्ये जी हवा घेतली जाते तिच्यातला जो ऑक्सिजन आहे हा वायुकोशातल्या रक्तात मिसळला जातो आणि वायुकोशामध्ये जे रक्त आहे त्यामध्ये असतो कार्बन डायऑक्साईड, तो काय होतो? रिमूव्ह केला जातो, तो शरीराच्या बाहेर टाकला जातो आणि ऑक्सिजनला काय केलं जातं? ऍड केलं जातं. समजलं? हे कुठे होतं? वायुकोशात. म्हणजे कुठे होतं? फुफ्फुसांमध्ये. म्हणजे रक्त पुरवठा करणे, रक्ताचे शुद्धीकरण करणे, पचनक्रियेस मदत करणे किंवा पचन झालेले अन्न साठवणे, हे काहीच येत नाही. पचन झालेले अन्न फुफ्फुसात कुठे जाईल? त्याच्यानंतर पचनक्रियेस मदत फुफ्फुस कसे करतील? मग रक्त पुरवठा आणि रक्ताचे शुद्धीकरण. आन्सर एकदम सिंपल आहे, लॉजिक लावायची पण गरज नाही. आन्सर येणार आहे रक्ताचे शुद्धीकरण करणे, कारण रक्तामधून कार्बन डायऑक्साईडला काढून ऑक्सिजनला ऍड केलं जात असतं. ठीक आहे, कोणाद्वारे होतं हे? वायुकोशाद्वारे. वायुकोशाला फुफ्फुसांचा कार्यात्मक व रचनात्मक भाग म्हटलं जातं, म्हणजे structural and functional unit of lungs असं अल्व्हिओलसला म्हणतात. अल्व्हिओलस म्हणजेच वायुकोश. समजलंय? ठीक आहे, मग पटकन लाईक करून घ्या बरं आणि लिंकला पण, या व्हिडिओच्या लिंकला सगळीकडे शेअर करून घ्यायचंय. ओके, चला बघूया आपला पुढचा प्रश्न आणि शेवटचा प्रश्न. बघा, पीत क्रांती ही संज्ञा खालीलपैकी कोणत्या पिकाशी संबंधित आहे? पीत क्रांती, हरित क्रांती, श्वेत क्रांती, सुवर्ण क्रांती असे भरपूर क्रांतीचे प्रकार आपण बघितलेले आहेत. त्यापैकी पीत क्रांती म्हणजे काय? तेलबिया, अन्नधान्य, फळे यापैकी नाही, यापैकी नाही येणारच नाही. यापैकीच आन्सर आहे आपलं. काय आन्सर येणार आहे मग? पीत क्रांती ही संज्ञा, बरोबर सांगता आहात तुम्ही, तेलबिया. ठीक आहे, तेलबियाशी संबंधित आहे. आणि अन्नधान्य आणि फळे हे कशामध्ये येतं? हरित क्रांतीमध्ये येतं.
ठीक आहे, कशामध्ये येतं? हरित क्रांती. हरित क्रांती कशाशी संबंधित आहे? जे पीक घेतो आपण शेतीमध्ये, जे अन्नधान्य आपण काय म्हणतो त्याची निर्मिती करत असतो त्याच्याशी हरित क्रांती संबंधित आहे. श्वेत क्रांती ही दुग्ध उत्पादनाशी संबंधित आहे. तेलबिया हे काय आहे? पीत क्रांतीमध्ये येतं. ठीक आहे, समजलं असेल तर पटकन व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करून घ्या. आतापर्यंत ज्यांनी tikkar marathi ॲपला डाउनलोड केलं नाही त्यांनी आता लगेच प्ले स्टोअर मध्ये जाऊन ॲपला इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. ॲप डाउनलोड झाल्यावर तुम्हाला फ्री पीडीएफ दिसणार. त्या फ्री पीडीएफ मध्ये गेल्यानंतर हंड्रेड डे चॅलेंज मध्ये जे काही तुमचे लेक्चर होतात त्या सगळ्या लेक्चरची पीडीएफ तुम्हाला फ्री मध्ये इथे मिळणार आहे. त्यानंतर तुमचं टेलिग्रामची जी लिंक आहे tikkar marathiची ती पटकन जॉईन करून घ्या, जेणेकरून सर्व विषय जी काही इथली इन्फॉर्मेशन आहे ती सगळ्यात पहिले तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. ठीक आहे, त्यानंतर आता तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असाल तर tikkar marathi police bharti चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. जय हिंद, बाय बाय, टेक केअर.